तुम्ही बघू शकता आमचा माझा लास्ट दिवस आहे. आम्ही चालले आज घरी. आम्ही चालले बाजारात. मग तुम्हाला दाखवत तुम्ही या.
आता आम्ही चाललोय शॉपिंगला.
चाललेलं आहे.
ऑटो केस दीदी बघू शकता ध्रुवी, बघू शकता हा शंकराचं मंदिर. आ बघू शकता आता आम्ही घरी जायला निघालो. ध्रुवी
छोटा
सामान दिलं दिलं.
तो टायमिंग इथला आहे तिचा, उडपीचा. कितीचा? पावणे पाच. मग ती एक घंटा इथे येते. उडपीवरून आहे ना ती पावणे पाचची. इथे इथे यायला टाइम लागतो ना.
टाटा. अरे तू
पुढच्या वर्षी भेटायचा. आता पुढच्या वर्षी तुझे पोरे सेव सेव करतो ना, त्याला तर पक्क शून्य आणि बघते नाही होत ना. एक कसं काय काय माहिती, मलाच ते समजला. मी बोला आता कोणी पोरा करतील तर. नको आता घरी गेल्यावरच विचारा.
जा नाही ते बघ ती गाईला जा आणा जा जाता जाता तरी.
बघतो बघ मारील तुला पण.
अरे त्यांना खायला दिसले होते मागच येते. तुम्ही ते खायला दाखवा ना कल्याण परत ट्रेन
नाही, अजिबात नाही. मी दाखवलाच नाही. मी गपचूप करली वाकरून वाकरून.
एक घंटा अजून.
ही आया काय आली कोसाटकीची जा तिकडे पुढच्या डब्यात. पहिले आम्हाला सर्व, मग तुम्ही जरा.
पाच नंबर डबा आहे, पाच नंबर, इथे चार नंबर.
नाही, खोटी बोलतो.
येईल तो.
हे हात नेला तुझा. इकडं म्हणजे काय हो?
जुमना मडगाव.
मम्मी, लगेच.
हो. जोरात.
Hi guys.
बघू शकता तुम्ही, ध्रुवीची तब्येत खराब झालेली आहे. आता आम्ही लोकलला बसून घरी चाललेलो आहे. कल्याणला स्टेशन आलेलं आहे.
आता तू हाय गाईज, आम्ही आज घरी पोहोचलो. आम्ही खूप एन्जॉय केली. बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.